नमस्कार मैत्रिणींनो, जर तुम्ही 40 वर्षाच्या पुढे असाल आणि अचानक तुमचे पीरियड अनियमित झाले असतील, कमी झाले असतील, जास्त येत असतील किंवा पूर्णपणे थांबले असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कारण आज आपण बोलणार आहोत 40 नंतर पीरियड अचानक का थांबतो, यामागची खरी कारणे कोणती, हे नैसर्गिक आहे की आजाराचे लक्षण, याचे शरीर, मन आणि आरोग्यावर काय परिणाम होतात. अनेक महिलांना याची योग्य माहिती नसल्यामुळे भीती वाटते, गोंधळ होतो आणि काही वेळा दुर्लक्ष केल्यामुळे मोठ्या समस्या निर्माण होतात. 40 नंतर पीरियड म्हणजे नेमकं काय बदलतं? महिलांच्या शरीरात साधारण 38 ते 45 वर्षानंतर काही मोठे हार्मोन्स बदल होतात. यालाच वैद्यकीय भाषेत म्हणतात मेनोपॉजच्या आधीचा काळ. हा काळ 2 ते 10 वर्षापर्यंत असू शकतो. कारण क्रमांक 1, हार्मोन्सचा गोंधळ. 40 नंतर शरीरात मुख्यतः एस्ट्रोजेन आणि प्रोजेस्टेरॉन या हार्मोन्सचे प्रमाण कमी जास्त होऊ लागते. यामुळे कधी पिरियड्स लवकर येतो, कधी उशिरा येतो, कधी खूप जास्त रक्तस्राव होतो, कधी खूपच कमी आणि कधी अचानक पूर्णपणे बंद होतो. हे अचानक थांबणे अनेक महिलांना घाबरवते. कारण क्रमांक 2, अंडाशयांची कार्यक्षमता कमी होणे. वय वाढल्यावर अंडाशय अंडी तयार करणे हळूहळू कमी करतात. ओव्ह्युलेशन नियमित राहत नाही, त्यामुळे मासिक पाळी अनियमित होते. हे पूर्णपणे नैसर्गिक बदल आहेत, पण त्याची माहिती असणे फार महत्त्वाचे आहे. कारण क्रमांक 3, मानसिक ताण आणि स्ट्रेस. 40 नंतर महिलांवर घर, मुलाचे शिक्षण, लग्न, नोकरी, आरोग्य, आर्थिक जबाबदाऱ्या यामुळे सतत ताण, चिंता आणि स्ट्रेस वाढतो. स्ट्रेस थेट मेंदूपर्यंत परिणाम करतो. मेंदू हार्मोन्स नियंत्रित करतो आणि त्यामुळे पिरियड्स थांबू शकतो. कारण क्रमांक 4, अचानक वजन वाढणे किंवा कमी होणे. खूप जाडपणा येणे किंवा खूप अचानक वजन कमी होणे यामुळे शरीरातील हार्मोन्स बिघडतात. विशेषतः थायरॉईड, PCOD, PCOS हे आजार 40 नंतर जास्त प्रमाणात दिसतात. कारण क्रमांक 5, काही आजार. 40 नंतर पीरियड थांबण्यामागे काही आजार कारणीभूत असू शकतात. ते आजार असे आहेत की थायरॉईड, मधुमेह, PCOS, फायब्रॉइड्स, गर्भाशयातील गाठ, ॲनिमिया म्हणजे रक्ताची कमतरता. म्हणून पिरियड्स थांबला म्हणजे लगेच मेनोपॉज असे समजू नका. अचानक पीरियड थांबण्याचे शरीरावर परिणाम. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा.
याचे परिणाम असे आहे की गरम झटके म्हणजेच हॉट फ्लॅशेस, अचानक घाम येणे, उकडणे, अंग तापणे, झोप न लागणे, रात्री वारंवार जाग येणे, चिडचिड आणि राग, लहान गोष्टीवर चिडचिड, थकवा, सतत दमल्यासारखे वाटणे, केस गळणे, केस पातळ होणे, जास्त गळणे, वजन वाढ, विशेषतः पोटावरची चरबी, हाडे कमजोर होणे, कॅल्शियम कमी होऊन ऑस्टिओपोरोसिसचा धोका, लैंगिक इच्छा कमी होणे. हे पूर्णपणे हार्मोन्स बदलल्यामुळे होते. चला मग आता पाहूया कधी डॉक्टरांकडे जाणे गरजेचं आहे. खालील लक्षणे असतील तर तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्या. 6 महिने पिरियड्स पूर्ण बंद, अचानक खूप रक्तस्राव, पोटात तीव्र वेदना, चक्कर येणे, खूप अशक्तपणा, वजन झपाट्याने वाढणे किंवा कमी होणे. काय काळजी घ्यावी हे थोडक्यात बघूया. संतुलित आहार, रोज चालणे किंवा योग, ताण कमी ठेवणे, झोप पूर्ण करणे, स्वतःकडे दुर्लक्ष न करणे, वेळोवेळी तपासणी. शेवटचा आणि महत्त्वाचा संदेश मैत्रिणींनो, 40 नंतर पिरियड थांबणे ही लाज वाटण्याची किंवा घाबरण्याची गोष्ट नाही, पण त्याकडे दुर्लक्ष करणे मात्र धोकादायक ठरू शकते. आपले शरीर आपल्याशी बोलत असते, फक्त ते ऐकायला आपण शिकले पाहिजे. Call to attention. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंट्समध्ये माहिती मिळाली असे लिहा आणि हा व्हिडिओ प्रत्येक महिलेला पाठवा. अशाच महिलांसाठी उपयुक्त माहिती मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.